फर्ग्युसन रोड मी खूप मिस करतो.
<laughs>
माझं अख्खं बालपण गेलं तिथे. आणि मला आठवतं आहे की जेव्हा मी लहान होतो तेव्हा इंडिया पाकिस्तान जेव्हा मॅचेस व्हायच्या, इंडिया जेव्हा जिंकायची तेव्हा आम्ही बाईकवर फ्लॅग घेऊन फिरायचो.
आजही तिकडे गर्दी जमते.
हो, आजही गर्दी जमते. आणि मला आठवतं आहे वैशाली हॉटेलमध्ये आम्ही सकाळी ब्रेकफास्टला जायचो. तिकडचा सांबार, फेमस सांबार आम्ही खायचो, शेवपुरी, SPDP.
SPDP.
So Fergusson road मी कधीच विसरणार नाही. म्हणजे त्या रोडच्या आठवणी इतक्या मेमोरेबल आहेत ना आणि खूप गोल्डन डेज आहेत ते. आणि मी सगळ्यांना सांगतो आमच्या ग्रुपमध्ये माझ्या की अरे तुम्ही यार, मी पुण्यात आलो तरी भेटत नाही तुम्ही. तर पण ते म्हणतात नाही तू प्रमोशनला येतो. मग मी म्हटलं हां आता ते आहे, पण फर्ग्युसन रोड मी कधीच विसरणार नाही.
लवकरच. आणि आपल्या सोबत आहे अभिनेता पुष्कर. हॅलो पुष्कर.
हाय हाय, कसा असतो? नाही, गुड.
मस्त. musafiraa, आम्ही आता ट्रेलर बघितला, खूप हॅपनिंग कलाकार आहेत, तू एकदम हॅपनिंग आहेस, तू एका नव्या याच्यावर येतोयस, काय सांगशील?
येस, एक्साइटमेंट आहे. पहिल्यांदा असं फिलिंग होतं की नर्वसनेस नाही, कारण की ही फिल्म माझ्या खूप हृदयाच्या जवळ आहे. विषय ह्या फिल्मचा खूप जवळ आहे. ह्या फिल्मची कॉन्सेप्ट मला सुचली होती कोविडमध्ये, जेव्हा खूप सगळीकडे नेगेटिव्हिटी पसरली होती, भीती होती कोविडमुळे. <clears throat> आणि मी काही माझ्या लोकांना गमावलं, अरे जवळच्या लोकांना मी गमावलं कोविडमुळे. <clears throat> माझा खूप जवळचा लाडका मामा गोव्यात राहायचा, त्याला मी गमावला. तो मला खूप मित्रासारखा होता आणि खूप क्लोज होता, माझ्यावर खूप प्रेम करायचा तो, त्याला गमावला मी. एक माझा मित्र होता जो ॲक्टर होता, त्यांनी सुसाईड केलं. सो मी म्हणलं यार लाईफ चालू आहे वेगात आणि लोक, माझी जी लोकं आहेत ती नाहीशी होत आहेत आता. तर मी खूप हललो, शॉकमध्ये गेलो. <clears throat> म्हणलं की यार काल मी ह्या माणसाशी बोललो फोनवर आणि आज तो नाही आहे. सो I said नाही नाही नाही, you know we need each other right now. आपल्याला एकमेकांची गरज आहे आत्ता, मैत्रीची गरज आहे. तर मी माझ्या शाळेच्या मित्रांना फोन केला, कॉलेजच्या मित्रांना फोन केला. अरे म्हणलं कुठे आहात तुम्ही, तुम्ही का टचमध्ये राहत नाही, भेटू ना आपण, रियुनियन करू. सो तिथून एक ती कॉन्सेप्ट सुचली मला आणि ती डेव्हलप डेव्हलप करत एक दर्जेदार कलाकृती देण्याचा प्रयत्न आहे. मैत्रीवर भाष्य करणारा सिनेमा आहे, रियुनियनवर बोलणारी फिल्म आहे, पॉझिटिव्हिटी देणारी फिल्म आहे. बेसिकली मला <clears throat> मैत्री ऑफकोर्स रियुनियनची फिल्म आहे, पण त्या पाचही जणांची ना एक गोष्ट आहे की असं नाही की फक्त ट्रॅव्हल फिल्म आहे. त्या पाचही जणं आहेत ना, त्यांची एक बॅकस्टोरी आहे, त्यांच्या आयुष्यात काय काय घडले, त्या प्रॉब्लेम्सना ते कसं टॅकल करतायत, ह्याच्यावर गोष्ट आहे.
बरोबर.
आणि मग फायनली एक पॉझिटिव्हिटी देणारा मेसेज आहे, फिल्म आहे. सो I am happy, जे मला म्हणायचं होतं ते मी फिल्ममध्ये मांडू शकलोय आणि I am very excited for the release आणि just hoping for the best.
Trailer बघितल्यावर तुला तुझ्या कुठल्या जुन्या मित्राचा, शाळेतला असेल, कॉलेजमधला असेल, मेसेज किंवा कॉल आला ट्रेलर बघितल्यावर?
हो. माझे कॉलेजचे मित्र आहेत किंवा शाळेचा माझा एक मित्र आहे मोहित करानी म्हणून. आम्ही पुण्यात राहायचो, तर मी ऑफकोर्स पुण्याचा असल्यामुळे मी म्हणजे चड्डी दोस्त म्हणू शकतो. म्हणजे आम्ही चाइल्डहूड एकत्र जगलोय. मी, मोहित करानी, नितीन कनीचे, सागर बराटे, नंतर ऋषिकेश रहाळकर, हे माझे सगळे शाळेतले, कॉलेजचे असे एकदम जिवलग मित्र आहेत. म्हणजे आम्ही क्रिकेट खेळलेलो आहे, रात्री नाईट आउटला गेलेलो आहे, एकमेकांच्या घरी राहिलेलो आहे. त्यांचा आमचा एक ग्रुप आहे आता, ओल्ड is gold म्हणून.
<laughs> नक्कीच.
<laughs> हां, सो त्यांचा मला रिप्लाय आला की अरे खूप रिलेट केलं आणि आपण भेटू असं.
मग सिनेमाच्या निमित्ताने या सगळ्यांना बोलवणार आहे स्पेशल स्क्रीनिंग किंवा असं काही?
<clears throat> हो, येस, हो, ते पुण्याच्या प्रीमियरला येणार आहेत, सगळ्यांना बोलवलंय. आणि मी म्हणलं की यार, this is a film dedicated to all of you, because काय होतं ना, आपण लाईफमध्ये आपल्या धकाधकीच्या शेड्यूलमध्ये लाईफ जगत, लाईफ जाते वेगाने, पण आपण ती जगतो का?
बरोबर.
म्हणजे आज मी तुलाही जर विचारलं की यार लाईफ कैसा चल रहा है, तो म्हणशील अरे अच्छा चल रहा है, चालू आहे.
काम चाललंय.
पण मला माहिती आहे तुझ्या मनात ते नाही आहे.
एक्झॅक्टली.
मनात नाही यार, बरोबर क्वेश्चन विचारलं त्याने, लाईफ तो चल रहा है बट खुश, तू खुश आहेस का?
<laughs>
हा एक प्रश्न मी सगळ्यांना विचारतो. लाईफ जगताय बरोबर आहे, तू खुश आहेस का? हे विचारल्यावर बरेच लोक म्हणतात की पता नाही यार, माहिती नाही.
हां.
तर <clears throat> ह्याच प्रश्नाचं उत्तर musafiraa आहे. तुम्ही खुश आहात का लाईफमध्ये? नसाल तर त्या सगळ्या गोष्टी डिलीट करा तुमच्या लाईफमधनं जे तुम्हाला खुश नाही करत, आणि त्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करा ज्या गोष्टी तुम्हाला खुश ठेवतात. जा फिरायला, एकटे जा, एकटे बसा टेकडीवर, जे वाटेल ते करा, पण खुश राहा लाईफमध्ये. खूप छोटीशी लाईफ आहे, पटकन संपतीये, सो खुश राहा.
या सिनेमात पुष्कराज आहे, पूजा आहे. पुष्कराज एक उत्तम दिग्दर्शक सुद्धा आहे, कलाकार सुद्धा आहे. तर मग त्याच्यासोबत आणि पूजासोबत काम करताना किंवा त्यांना डिरेक्शन करताना तुला काय वेगळा अनुभव आला?
हो, कमाल कमाल, ते कमालीचे ॲक्टर आहेत दोघे. इनफॅक्ट मी खूप वर्षांपासून पूजाला ओळखतो आणि फक्त काम करण्याची संधी तशी मिळाली नाही किंवा तसं साजेसं स्क्रिप्ट रोल मिळालं नव्हतं एकत्र. पुष्कराज बरोबर सुद्धा पहिल्यांदाच काम करतोय. दोघेही कमालीचे ॲक्टर आहेत आणि त्याहून जास्त कमालीचे माणसं आहेत.
They are beautiful, wonderful human beings. Similarly about Disha Pardeshi, जिचं डेब्यू आहे, आणि स्मृती सिन्हा जी भोजपुरी इंडस्ट्रीतनं डेब्यू करते.
मराठी.
हां, तिने साधारण 35-40 फिल्म्स केलेत तिथे. आणि हे चारही जण ना कमालीचे ॲक्टर आहेत, माणसं म्हणून खूप चांगले आहेत. डिरेक्ट त्यांना काय माहिती आहे बघ, मी त्यांना जेव्हा सगळ्यांना नरेट केली फिल्म तेव्हा त्यांना त्यांचं कॅरेक्टर कळलं, गोष्ट कळली, माझ्याकडून काय अपेक्षित आहे हे त्यांना कळलं. आणि हल्ली प्रत्येक ॲक्टर तयारीत येतो अरे, म्हणजे आज एवढे सिनियर ॲक्टर्स पूजा, पुष्कराज, स्मृती खूप काम केलेलं आहे ना, त्यामुळे त्यांना डिरेक्ट करण्याची आवश्यकता नसते.
बरोबर.
त्यांना फक्त हे सांगण्याची गरज असते की हे कॅरेक्टर थोडं 19-20 होतंय, असं करा बस. बाकी मी डिरेक्ट कुणालाच केलं नाही. इनफॅक्ट आम्ही हे टीमवर्कनी फिल्म केली, कारण की मी डिरेक्ट करत असताना माझं कुठे चुकतंय हेही मला कोणीतरी सांगायला हवं होतं. सो आम्ही एक ॲक्टिंग सुपरवायझर ठेवला होता सेटवर. खूप सिनियर आमचे सगळ्यांचेच ॲक्टिंग टीचर आहेत ते योगेश फुलपागर सर, ज्यांनी बाप माणूस डिरेक्ट केली होती.
बरोबर.
ते त्यांनी माझ्या विनंतीला ॲक्सेप्ट केलं आणि त्यांनी ॲक्टिंग सुपरविजन केलं या फिल्ममध्ये. म्हणजे जेव्हा मी ॲक्टिंग करायचो ते माझ्या ॲक्टिंगला सुपरवाईज करायचे की कुठे मी चुकतोय का. पण आम्ही एकमेकांना सपोर्ट करायचो की मी आता एक सीन समजा आला आणि मी म्हटलं पूजा हा सीन असा आहे, तर मला पूजा सजेस्ट करायची, पुष्कर आपण ह्या अप्रोचनी करावं का, मी हे वाक्य असं बोलू का, म्हटलं हां चल कर. तर असं काय डिरेक्शन टाईप आम्ही कधीच केलं नाही, किंवा मी स्वतःला मी डिरेक्टर आहे असं कधीच सेटवर मानलं नाही. We did it as a team work आणि they accepted it as a team work. So ते दिसतंय फिल्ममध्ये.
तू कामानिमित्ताने मुंबईत असतोस. पुण्यातली अशी कुठली तुमची मित्रांची जागा, अड्डा? कारण पुण्यात असे अनेक एरियाज आहेत, हॉट कॅफेज आहेत, एरिया.
हो,
तर असं कुठला पुण्यातला एरिया आणि मित्रांची एक गोष्ट मिस करतोस तू?
फर्ग्युसन रोड मी खूप मिस करतो.
<laughs>
माझं अख्खं बालपण गेलं तिथे. आणि मला आठवतंय की जेव्हा मी लहान होतो तेव्हा इंडिया पाकिस्तान जेव्हा मॅचेस व्हायच्या, इंडिया जेव्हा जिंकायची तेव्हा आम्ही बाईकवर फ्लॅग घेऊन फिरायचो.
आजही तिकडे गर्दी जमते.
हो, आजही गर्दी जमते. आणि मला आठवतंय वैशाली हॉटेलमध्ये आम्ही सकाळी ब्रेकफास्टला जायचो, तिकडचा सांबार, फेमस सांबार आम्ही खायचो, शेवपुरी, SPDP.
SPDP.
So Fergusson road मी कधीच विसरणार नाही. म्हणजे त्या रोडच्या आठवणी इतक्या मेमोरेबल आहेत ना, आणि खूप गोल्डन डेज आहेत ते. आणि मी सगळ्यांना सांगतो आमच्या ग्रुपमध्ये माझ्या की अरे तुम्ही यार, मी पुण्यात आलो तरी भेटत नाही तुम्ही. तर पण ते म्हणतात नाही तू प्रमोशनला येतो मग.
<laughs>
मी म्हटलं हां आता ते आहे. पण फर्ग्युसन रोड मी कधीच विसरणार नाही. आणि ना एक ती जागा विसरलो, पण ते एक प्रभा विश्रांतीगृह म्हणून आहे, सोमवार पेठेत आहे, सोमवार लक्ष्मी रोडच्या आजूबाजूला आहे.
हां.
तर तिकडे आम्ही बटाटे वडे खायला जायचो.
वा,
हां, आणि असे बटाटे वडे ना मला नाही वाटत अख्ख्या महाराष्ट्रात मिळतील. हां, म्हणजे मुंबईत कीर्ती कॉलेजच्या इथे मिळतील, पण प्रभाचे वडे काहीतरी ते वेगळंच टाकायचे त्या वड्यात, काहीतरी लसण आणि काय काय वेगळंच टेस्टी काहीतरी टाकायचे.
कीर्तीचा वाडा.
सो प्रभाचे वडे तो एरिया मी मिस करतो, because आम्ही बाईकवर जायचो, तिथे खायचो. आणि फर्ग्युसन रोड मी मिस करतो.
मग आता पुण्यात गेलास की तिकडे एक मित्रांचं रियुनियन कर.
हो, ॲक्च्युली केलं पाहिजे मी, पण आता प्रमोशनमध्ये जेवढं मी टाईडअप आहे आणि ते त्यांच्या लाईफमध्ये बिझी आहेत, पण मी I want them to watch Musafiraa just because मला जर जाणवलं रे की ना प्रत्येक जण ना कुठल्या ना कुठल्या तरी स्ट्रेसमध्ये आहे.
बरोबर.
तू मला एक माणूस सांग जो स्ट्रेस फ्री आहे, कोणीच नाही आहे.
<chuckles>
<clears throat> So आपण एक पॉझिटिव्हिटी देणारा चित्रपट जर केला, सो I think मला तेच करायचं आहे ना लाईफमध्ये, लोकांना तुम्ही आनंद द्या, एंटरटेनमेंट द्या आणि पॉझिटिव्हिटी द्या. There is no time for negativity boss, for me at least, आनंदात जगा यार.
आनंदात जगा. या सिनेमासाठी तू एक खास स्पेशल ठिकाण शूटसाठी निवडलंस, तर तेच ठिकाण का? इतरही अनेक <clears throat> ठिकाणं असतील, तेच ठिकाण तुला का निवडावं असं वाटलं?
Because लंडनमध्ये खूप फिल्म झाल्या आणि तिथे बऱ्याच लोकांनी शूट केल्यामुळे ते लोकेशन्स आता काही त्याच्यात नाविन्य राहिलं नाही. बरेच मराठी फिल्म झाले, हिंदी फिल्म लंडनमध्ये शूट झाले. सो मी म्हटलं स्कॉटलंडमध्ये करतो. जी मी विक्टोरिया एक फिल्म केली होती ती स्कॉटलंडमध्ये केली होती. सो I said की स्कॉटलंड अशी जागा आहे जी जास्ती एक्सप्लोर्ड नाही आहे व्हिज्युअली. सो एडिंबरा, ग्लासगो आणि आईल ऑफ स्काय तिथे मी शूट करायचं ठरवलं. पण असं नाही की मला फक्त लोकेशन आईल ऑफ स्काय करायचं होतं म्हणून मी ते निवडलं. गोष्ट तशी आहे की हे रियुनियन करतात एका कारणामुळे. असं नाही की अरे आज माझा वेळ जात नाही म्हणून चला रियुनियन करू, असं नाही आहे. एक तो विषय आहे त्याच्यात, एक गोष्ट आहे ज्याच्यामुळे ते रियुनियन करतात. रियुनियन केल्यानंतर London to Isle of Skye हा प्रवास अख्खा त्या स्क्रीन प्लेमध्येच जातो. सो म्हणून आईल ऑफ स्काय की तिथून लंडनमधनं कुठे तर आईल ऑफ स्कायला, म्हणजे point A to point Z हे जे जाणं आहे तो अख्खा स्क्रीन प्ले येतो.
बरोबर.
तर असं नाही की मला आईल ऑफ स्काय दाखवायचं म्हणून मी तिथे गेलो, तो स्क्रीन प्लेचा भाग आहे, कॉन्टेंटचा भाग आहे. पण हा नक्कीच मला मराठी फिल्म इंडस्ट्रीसाठी व्हिज्युअली एक काहीतरी छान दर्जेदार असं मला दाखवायचं आहे व्हिज्युअली, जे आत्तापर्यंत हिंदी फिल्म्समध्ये पण नाही दिसलं असं लोकेशन, ना साऊथ इंडियन फिल्ममध्ये दिसले.
सो मला अभिमान आहे यार, मला चांगलं वाटतं की मी त्या लोकेशनमध्ये केलं जिथे फक्त हॉलिवूड फिल्म शूट झाल्यात.
बरोबर.
आणि काय नाही यार, मला माझा मराठी झेंडा सगळीकडे रोवायचा आहे यार.
एक्झॅक्टली.
मी कुठे उद्या न्यूयॉर्कला जाईन, सगळीकडे जाईन मी, पण मला मी महाराष्ट्रीयन असल्याचा मला अभिमान आहे.
नक्कीच. आणि या चित्रपटासाठी तू एक खूप वेगळी गोष्ट केलीस की आजकाल प्रमोशन म्हटलं की एक महिन्याभरात आटपतात, पण तुझा सिनेमा फेब्रुवारीत येत होता, पण तू त्याचं डिसेंबरपासून प्रमोशन केलंस.
हो.
मग ते वेगवेगळ्या माध्यमात पोस्टर असेल, म्युझिक लॉन्च असेल, तर यासाठी काही वेगळं प्लॅनिंग केलं होतंस का तू कसं?
हो, हो. हो, हो, हो. <clears throat> हो. नाही, प्लॅनिंग हो, it was very deliberately done. म्हणजे आम्ही हे प्लॅन करूनच केलं होतं.
आणि सिनेमे आज कधी येतात कधी जातात कळत नाही, अशा ह्याच्यात तू 2 महिने प्रमोशन करत होतास.
हो ना. हो, म्हणूनच because काय आहे, लोकांना मोबाईलवर आज इतका कॉन्टेंट झालाय की OTT मोबाईलवर आहे आणि खूप सिनेमे येतात ना, not only Marathi पण हिंदी, साऊथ इंडियन, इंग्लिश एवढे सिनेमे येतात की लोक विसरतात ना की कुठली फिल्म आली. सो माझं आणि आमची जी PR आहे त्यांनी पण खूप मेहनत घेतली, अमृता मानेजी. आमचं ठरलं की नाही मॅम, ये ना 3 महिने लोकांच्या आपण सिंकिंग करू, डोक्यात हॅमर करू की ही फिल्म येते, ही फिल्म येते.
हॅमर. तुमची गाणी पण आज एकदम अशी तोंडात रेंगाळणारे आणि गुणगुणतोय.
Yes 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 yes. So हेतू हाच होता की महाराष्ट्राचा जो यूथ आहे, आज पिक्चर कोण चालवतं मला सांग, पिक्चर कोण चालवतं आज? 20 ते 40 हा वयोगट पिक्चर चालवतो, यूथ, मिड एज हे चालवतात.
यूथ. बरोबर. बरोबर.
सोशल मीडियावर पण हेच लोक असतात. सो यूथनी जर ही गाणी गुणगुणली किंवा हम केली गाणी, त्या मिड एज लोकांनी जर चर्चा केली की अरे ही फिल्म येते मैत्रीवर, रियुनियनवर फिल्म येते, आपल्या एजसाठी फिल्म येते.
बरोबर. एक्झॅक्टली.
सो हे मला आवर्जून 3 महिन्यापासून मला लोकांच्या डोक्यात ते सिंक इन करायचं होतं की musafiraa ही फिल्म येते, musafiraa ही फिल्म येते. Because मग हिंदी फिल्म्सना पण आता तुम्ही बघाल ना, आज एक फिल्म आहे बडे मियाँ छोटे मियाँ, जी एप्रिलमध्ये येणार आहे, पण त्याचं मागच्या वर्षीपासून त्याचा एक टीजर आला होता.
एक्झॅक्टली.
सो असं काही नाही आहे, it's up to your planning, your strategy.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की मराठी फिल्म्स पण इतक्या येत आहेत ना, संख्या इतकी आहे की लोक विसरत आहेत की कुठली आली कुठली गेली.
एक्झॅक्टली. बरोबर.
सो त्याला काहीतरी एक मार्केटिंग वाईज काहीतरी एक नाविन्य त्याला स्ट्रॅटेजीमध्ये पाहिजे तुमच्या.
आणि ते तू आणलंयस.
हां, मी म्हणण्यापेक्षा माझ्या टीमनी आणलं, आम्ही एक कलेक्टिव्ह डिसिजन तो घेतला की नाही बॉस, काय ना याच्या भूषण याच्या मागचं एक कारण मराठी फिल्म चालायला हव्या. मला नेहमी वाटतं यार, आज आपण मुंबईत आहोत, महाराष्ट्रात राहतो, इथे वर्चस्व बॉलिवूडचं काय आहे? वाटतं मला की इथे आज English movie, South Indian films आणि बॉलिवूड ह्या इंडस्ट्रीजना मुंबईमध्ये जास्ती शो का मिळतात, मराठी फिल्म्सना का नाही मिळत?
बरोबर.
त्यांचं वर्चस्व काय? सो ह्याचं मला कुठेतरी वाईट वाटतं आणि ते कधी बदलेल मला माहिती नाही, पण ते बदलायला हवं. मराठी फिल्म्स चालायला हव्या. आपल्या इंडस्ट्रीमध्ये लोकांना कामं मिळायला हवीत, लोकांनी प्रोग्रेस केलं पाहिजे, लोकांनी प्रोड्युसर्सनी पैसे कमवले पाहिजेत, सो that आम्ही दर्जेदार कलाकृती अजून प्रेक्षकांना देऊ शकतो.
देऊ शकतो.
मराठी फिल्म चालायला हवेत. माझं हेच एक कन्क्लुझिव्ह वाक्य आहे की मराठी फिल्म चालायला हवेत. आणि आम्ही आमच्याकडनं तर बघ मी प्रयत्न करतोय, पण फायनली हे बघ प्रत्येक फिल्म आपली आपली फेट घेऊन येते, डेस्टिनी घेऊन येते. सो मी फक्त होपच करू शकतो भूषण. मी माझा प्रयत्न केलाय आणि लोकांना आवडेल अशी आशा करू शकतो.
नक्कीच. लोकांना नक्कीच आवडेल. आणि जाता जाता आपण म्हणूया की येत्या काळात तुला बॉलिवूड, मराठी आणि इतरही अनेक याच्यातून तुला ऑफर येतील आणि तू मराठी इतकंच तिकडे सुद्धा सुंदर काम करशील.
हो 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 thank you.
आणि आता musafiraa येतोय फायनली, सो लोकांना, प्रेक्षकांना, मित्रांना, तुझ्या पुण्यातल्या तुझ्या मित्रांना काय सांगशील?
या या हो हो हो. <laughs> नाही, काही नाही. मी एवढंच सांगेन की आपलं जे आयुष्य आहे, लाईफ आहे, ते खूप वेगाने पुढे चाललेलं आहे आणि आपल्याला आज एकमेकांची गरज आहे. आज आपण कुणालाच माहिती नव्हतं की पॅन्डेमिक होईल, कोविड येईल, कोणालाच माहिती नव्हतं. <clears throat> मला असं वाटतं की आज एकमेकांना आपण धरून पुढे जाणं गरजेचं आहे, एकमेकांचा हात धरणं गरजेचं आहे. आज पॉझिटिव्हिटी सगळीकडे पसरवणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाला प्रेम करणं गरजेचं आहे. ते मैत्रीत असो किंवा फॅमिलीमध्ये असो किंवा कसंही कुठल्याही स्वरूपात असो, आज काइंडनेस हवा समाजाला.
बरोबर.
काइंडनेस, प्रेम, लव्ह हे हवं आज समाजाला. आणि म्हणूनच मी मुसाफिरासारखी एक पॉझिटिव्ह फिल्म मी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. एक छान त्याच्यात एक मेसेज सटली मांडण्याचा प्रयत्न केला आहे. सो प्लीज musafiraa बघा आणि मला फीडबॅक द्या की तुम्हाला ती फिल्म कशी वाटली. माझ्याकडून फुल प्रयत्न आहे की मी एक दर्जेदार कलाकृती प्लस गुड कॉन्टेंट हा देण्याचा प्रयत्न केला आहे. सो I hope प्रेक्षकांना तो आवडेल.
नक्कीच प्रेक्षक याला प्रतिसाद देतील आणि प्रेक्षक एकटे नाही तर त्यांच्या मित्रांबरोबर जाऊन musafiraa हा सिनेमा त्यांच्या जवळ त्या सिनेमागृहात बघतील. धन्यवाद.
Thank you, thank you Bhushan, thank you, thank you so much.